सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री सखाराम महाराज संस्थान, लोणी, जिल्हा वाशिम. यात्रा उत्सवातील स्वयंपाकांची भांडी. ते वेगवेगळ्या प्रकारची पितळाची स्वयंपाकात वापरली जाणारी उत्सवात स्पेशली आपण पाहू शकता. सर्व पितळी भांडी आहेत. महाराजांनी सुरू केलेली अन्नदानाची परंपरा इसवी सन 1857 पासून आजही या संस्थानात अखंड चालू आहे. सर्वप्रथम सखाराम महाराजांचे लोणी क्षेत्री वैशाख कृष्ण 9 शके 1780 मंगळवारी या गावामध्ये त्यांची सर्वप्रथम येणे झाले व गावच्या पश्चिमेकडील जंगलातील एका वृक्षाखाली ह्याच मूर्तीसमोर महाराजांनी तपसाधना केली होती. आपण ही मूर्ती पाहू शकता. नागदेवता मंदिर. सखाराम महाराज समाधीस्थ झाल्यावर अगदी सुरुवातीला समाधीवर ठेवलेला श्रींचा प्रथम जुना मुकुट व समाधीवरील मखर. आणि ही उत्सवात वापरण्यात येणारी भांडी आपण पाहू शकता. जिल्हा वाशिम, लोणी, सखाराम महाराजांचा मठ. श्री महाराजांचा रथोत्सव मार्गशीर्ष शुद्ध 1 शके 1847 पासून सुरू झाला. हा प्रचंड 3 मजली लाकडी रथ पोखरणी येथील कारागिरीने परभणी येथे तयार केलेला. दरवर्षी लोणी यात्रेत हा रथ वापरला जातो. श्रींच्या मूर्तीची रथात स्थापना केल्यानंतर रथाला दोरखंड बांधून शेकडो भक्त हाताने रथ ओढतात. आपण तो रथ पाहूयात. ही या रथाची प्रतिकृती आहे.
असाच आहे, ते मोठा आहे.
आणि हा रथ आम्ही पाहिला.
त्यांचे जन्मस्थळ व इतर गोष्टींचे फोटो इथं लावलेले आहेत. त्यांच्या पत्नींना श्रींचं दर्शन झालेले. तपश्चर्येनंतर भागीरथी श्रींना दर्शन, रुद्राक्ष माळेचा कृपाप्रसाद. नित्यधारणा करीत आजही श्रींची समाधी मुनगुटावर घालतात ती रुद्राक्ष माळ. हे काही विशेष प्रसंगीचे फोटो आपण इथे पाहू शकता. आणि हे श्रींचे मंदिर, हा मंदिर परिसर, हा मंदिराचा गाभारा आहे सखाराम महाराजांचा. इथे दैनंदिनी श्रींचा अभिषेक, माध्यान्ह आरती, नैवेद्य प्रसाद आणि सायंकाळची आरती.
विठ्ठल रखुमाईचं मंदिर. विठ्ठल आणि रखुमाईची सुंदरशी मूर्ती आहे. इथे सुंदर अशी रामाची मूर्ती आहे. राम, लक्ष्मण, सीता, संगमरवरी मूर्ती आहे. वार्षिक कार्यक्रम आहे. चैत्र मास, वैशाख मास, आषाढ मास, श्रावण मास, भाद्रपद आणि कार्तिक मास. अखंड मुक्त अन्नदान होते इथे. श्रींना प्रातःकाळी एकादशनी रुद्राभिषेक, मंगलारती, नैवेद्य व आरती होते. हा मंदिराचा परिसर आवार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.